नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल. आज तुमचे अतिरिक्त काम होईल. तुमची योजना सफल होऊ शकते, त्यामुळे तुमचे प्रयत्न कमी पडू देऊ नका. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यांना थोडा वेळ द्या, यामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सकारात्मक राहाल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील कामातून प्रकल्प पूर्ण करण्यात यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामात वाढ करण्यासाठी योजना आखल्या जातील. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या कर, कर्ज इत्यादींशी संबंधित फाईल्स पूर्ण ठेवा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि नकारात्मक परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोक व्यस्त असूनही मित्र आणि नातेवाईकांशी संपर्क राहील. कोणतीही मनापासून इच्छा खूप दिवसांपासून अडकली असेल तर ती आज पूर्ण होऊ शकते. मालमत्तेशी संबंधित कोणतीही प्रलंबित कामे मार्गी लागतील. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यातही तुमची आवड वाढेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यावसायिकांनी यावेळी व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू करताना कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका. फक्त नियमित क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावपूर्ण परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. आजचा उपाय, आज लक्ष्मीनारायणाला सुगंधी फुले अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंददायी जाईल. नियोजन व शिस्तीने कामे होतील. जर पैसे उधार दिले असतील किंवा कुठेतरी अडकले असतील तर ते परत येण्याची शक्यता आहे. राजकीय संबंध तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आज तुम्ही तुमचे काम आणि योजना व्यवस्थितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण एखाद्याचा चुकीचा सल्ला तुम्हाला गोंधळात टाकू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना त्यांचे लक्ष्य साध्य करण्यात अडचणी येतील, परंतु उच्च अधिकाऱ्यांची मदत तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला व्यवसायाच्या कामकाजात काही बदल घडवून आणण्याची गरज आहे.
तुमचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज निरोगी राहण्यासाठी तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवणे आवश्यक आहे. चुकीचे विचार तुमच्यामध्ये नैराश्य आणि कमी मनोबल यासारखी परिस्थिती निर्माण करू शकतात. आजचा उपाय, आज महादेवाची पूजा करावी. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते. तुम्हाला नक्कीच सकारात्मक वाटेल. तरुण ही जीवनमूल्ये गांभीर्याने समजून घेतील आणि अंमलात आणतील. कुटुंबासोबत तीर्थयात्रेशी संबंधित कार्यक्रम होईल. नकारात्मक प्रवृत्ती असलेल्या लोकांशी संगत करताना सावधगिरी बाळगा आणि तुमच्या आत्मविश्वासाची जाणीव ठेवा, ज्याचा तुमच्या सामाजिक आणि कौटुंबिक संबंधांवरही परिणाम होईल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला असेल. जर तुम्ही नवीन नोकरीसाठी मुलाखत दिली असेल तर आज तुम्हाला एक मोठी आणि चांगली ऑफर मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित पैसे मिळण्यास अनुकूल काळ आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला अशक्तपणा आणि सुस्ती जाणवेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना आजची ग्रहस्थिती तुम्हाला शुभ संधी देईल आहे. अशा स्थितीत छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व न देणे आणि केवळ कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले. जेव्हा तुम्ही एखाद्या खास व्यक्तीला भेटता तेव्हा तुम्हाला एक चांगला अनुभव मिळेल. मालमत्ता खरेदी विक्रीची रखडलेली कामे पूर्ण होतील. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत आपला संयम गमावणे योग्य नाही. काही लक्ष तुमच्या नजरेतून गायब देखील होऊ शकते, म्हणून सावध रहा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज कामाच्या ठिकाणी सर्व सहकाऱ्यांशी संवाद साधा. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांशी बोला. तुम्हाला नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी आपला व्यवसाय वाढवण्यावर भर दिला तर चांगलं होईल. व्यवसायाशी संबंधित स्पर्धेमुळे समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमचं आरोग्य अधिक चांगलं राहील. तुम्हाला जास्त चिंता करायची गरज नाही. आजचा उपाय, आज महालक्ष्मी आणि भगवान नारायणाला केळी अर्पण करा.
कन्या राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस सामाजिक किंवा समाजाशी संबंधित कामांमध्ये जाईल. सामाजिक कार्यात हातभार लावल्याने तुमची प्रतिमा चांगली राहील. संपर्कांद्वारे प्रगतीच्या संधी मिळतील. अतिरिक्त कामाचा ताण वाढेल, पण तुम्ही तुमच्या सकारात्मक विचार आणि क्षमतेने ते सहज हाताळाल. आज आपण संयमाने आणि समजून घेऊन काम करा. घाईमुळे काम बिघडू शकते. अतिरिक्त कामामुळे तुम्ही व्यस्त राहाल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आजचा दिवस चांगला आहे. टेक्नॉलॉजीच्या मदतीने ऑफिसची कामं पूर्ण करा. वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यावसायिकांना व्यवसायात काही चांगल्या डील मिळू शकतात. तुम्हाला चांगली नफा मिळेल. नवीन ग्राहक जोडले जातील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमचं आरोग्य ठीक असेल. कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही. आजचा उपाय, आज श्री रामजींना मिठाई अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी काम सुरू करताना स्वतःला आनंदी ठेवा. कोणतेही विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी तुमचे प्रयत्न यशस्वी होतील, त्यामुळे कठोर परिश्रम करा. निरुपयोगी कामांपासून लक्ष हटवून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. घरातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची काळजी घेणेही गरजेचे आहे. अनावश्यक वाढत्या खर्चामुळे तुम्हाला काळजी वाटू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांना नवीन काम मिळण्यास वेळ लागेल. सध्या तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमचं आरोग्य सामान्य राहील. वेळेवर खाणेपिणे न केल्याने व्हिटॅमिनची कमतरता होऊ शकते. आजचा उपाय, आज श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना आजची ग्रहस्थिती तुमचा आत्मविश्वास आणखी मजबूत करत आहे. काही गुंतागुंतीचे प्रश्न मार्गी लागतील. जवळच्या लोकांशी सुसंवाद होईल आणि परस्परांच्या तक्रारी दूर होतील. तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला एखाद्या जवळच्या नातेवाईकाला भेटण्याचे आमंत्रण मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत असलेल्या लोकांना त्यांचे काम चांगले केल्यामुळे अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज गुंतवणुकीत घाई करू नका.
सध्याच्या परिस्थितीमुळे व्यवसायात फारशी सुधारणा होणार नाही. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज तणाव आणि थकवा यासारख्या परिस्थिती टाळण्यासाठी ध्यान करा आणि मनोरंजक क्रियाकलापांमध्ये थोडा वेळ घालवा. आजचा उपाय, आज महाकालीचे ध्यान करून घर सोडावे. धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी भूतकाळात झालेली कोणतीही चूक तुमच्या ऊर्जेचे कारण असेल आणि त्यातून शिकून तुम्ही आजचा दिवस आणखी चांगला बनवाल. जवळच्या मित्रांसोबत विशेष मुद्द्यांवरही लाभदायक चर्चा होईल. मानसिक शांती मिळवण्यासाठी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातही वेळ घालवाल. उधार दिलेले कोणतेही पैसे परत केले जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज जास्त कामाचा बोजा असल्यामुळे नवीन काहीतरी करण्याऐवजी तुमची ऊर्जा सध्याच्या कामांमध्ये गुंतवा. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात टीमवर्कने काम केल्यास चांगले परिणाम मिळतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज योग, ध्यान इत्यादींना तुमच्या दिनचर्येचा एक भाग बनवल्याने तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहाल. तणावपूर्ण परिस्थितींपासून दूर राहा. आजचा उपाय, आज हनुमानजींना दिवा लावावा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल. कामात अचानक बदल झाल्यामुळे वैयक्तिक जीवनावर लक्ष केंद्रित करणे कठीण होईल. वाढत्या व्यस्ततेमुळे एखाद्याला वेळ देणे किंवा त्यांच्या समस्या समजून घेणे आपल्यासाठी कठीण होईल. कामावर लक्ष केंद्रित करत राहा. मोठ्या जबाबदारीतून तुम्हाला मोठे फायदे मिळतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी करिअरशी संबंधित चिंता दूर करताना अपेक्षेनुसार प्रगती मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा बिझनेस चांगली प्रगती करेल. फक्त तुमचा बिझनेस पुढे नेण्यासाठी मेहनत करत राहा, तुम्हाला यश नक्की मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमची प्रकृती थोडी कमजोर असेल. ॲसिडिटीमुळे डोक्यात जडपणा जाणवू शकतो. आजचा उपाय, आज भगवान गणेशाची आराधना करा. कुंभ राशी. आज या राशींच्या लोकांना आज दिवसभर गडबड असेल, पण काम वेळेत पूर्ण करण्यासाठी शिस्त आवश्यक आहे. पैशाशी संबंधित योजनांमध्ये बदल करणे आवश्यक आहे. नवीन खर्च होऊ शकतो. निर्णय घेण्यात घाई करू नका. गुंतवणुकीवर अधिक लक्ष देऊन आर्थिक बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न करा. जवळच्या लोकांशी पैशाचे व्यवहार विचारपूर्वक हाताळा.
नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन संधींकडे लक्ष देऊन तुमच्या उद्दिष्टाशी संबंधित असलेल्या गोष्टींसाठी काम करण्यास सुरुवात करा. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यापाऱ्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांशी चांगलं वागावं लागेल, कारण त्यांना देखील तुमच्याकडून चांगल्या शब्दांच्या अपेक्षा असतात. चांगले संबंध ठेवल्यास ते चांगलं काम करतील आणि तुमचा व्यवसाय नफ्यात राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला शारीरिक समस्यांमुळे त्रास होऊ शकतो. तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका, अन्यथा तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज भगवान श्री रामचे दर्शन घ्या. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. आज तुमच्या सकारात्मक ऊर्जेने काही कामाची योजना करा. तुम्हाला ज्या निर्णयाची अंमलबजावणी करायची आहे त्याच्याशी संबंधित लोकांशी चर्चा करा. कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारण्यासाठी त्यांच्या समस्या समजून घ्याव्या लागतात. पैशाशी संबंधित समस्या मोठे रूप घेऊ शकतात. कौटुंबिक जीवनात जो बदल तुम्हाला आणायचा आहे त्यासाठी आधी स्वतःमध्ये आवश्यक ते बदल करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आजचा दिवस तुमचाच आहे. कामात आज तुम्हाला चांगला लाभ होईल, सहकाऱ्यांचं सहकार्यही लाभेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायासाठी नशीब तुमच्या बाजूने असेल, तुम्हाला नफा मिळेल. जे काही काम हाती घ्याल त्यात नक्कीच यश मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर तुमचं वजन खूप वाढत असेल तर ते कमी करण्यासाठी जिम लावा, योग करा. आजचा उपाय, आज श्रीकृष्णाला फळे अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.